संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना आवश्यक कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. लाभार्थ्यांचा लाभ डीबीटीद्वारे थेट खात्यात जमा होणार. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा योजना या योजनेतील उत्तर सोलापूर तालुक्यातील लाभार्थ्यांना अनुदान अर्थसहाय्य डीबीटी पोर्टलद्वारे थेट खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी आपली आवश्यक कागदपत्रे उत्तर तहसील कार्यालयात दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत जमा करावीत, असे आवाहन तहसीलदार निलेश पाटील यांनी केले आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे बहुतांश लाभार्थ्यांनी हयात प्रमाणपत्र, आधार कार्ड छायांकित प्रत, बँक पासबुक छायांकित प्रत, रेशन कार्ड छायांकित प्रत व मोबाईल नंबर इत्यादी कागदपत्र कार्यालयात जमा केलेली नाहीत. तरी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचे लाभार्थ्यांनी स्वतः दिनांक 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत उत्तर तहसील कार्यालयात जमा करावेत. अन्य कोणत्याही व्यक्तीच्या हस्ते स्वीकारले जाणार नाहीत. विहित वेळेत लाभार्थ्यांनी कागदपत्रे जमा न केल्यास लाभापासून लाभार्थी वंचित राहिल्यास सर्वस्वी जबाबदारी लाभार्थ्यांची राहील, अशी माहिती तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली आहे.